नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6000 रुपये, पदविका विद्यार्थ्यांना 8000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये मानधन देण्याची घोषणा करण्यात आली आहे. लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे हा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगार मिळेल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाण कमी होईल. ती व्यक्ती मुळीच महाराष्ट्र राज्यातील असावी. लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असावे. तसेच अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, ही माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन माहिती आपणास चॅनलवरती टाकत राहतो. धन्यवाद.